नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, लोकसभेतुन 8व्या वेतन आयोगाबाबत आत्ताची मोठी अपडेट, अतारांकित प्रश्नावर काय चर्चा झाली ते जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना 8वा वेतन आयोग लागू करण्याबाबत आत्ताची मोठी अपडेट लोकसभेतून येत आहे. सन 2026 मध्ये नवीन वेतन आयोग लागू करण्याच्या अनुषंगाने वित्त विभागास निवेदने सादर करण्यात आलेले आहेत. श्री आनंद भदौरिया यांनी 8वा वेतन आयोगाबाबत दिनांक 22 जुलै रोजी लोकसभेत अतारांकित प्रश्न उपस्थित केला होता. श्री आनंद भदौरिया हे समाजवादी पक्षाचे धोरा लोकसभा मतदारसंघाचे नेतृत्व करणारे खासदार आहेत. त्यांनी अर्थमंत्र्यांच्या प्रती सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत 3 प्रश्न विचारण्यात आले होते. या प्रश्नाकरता अर्थमंत्र्यांनी मोजक्या शब्दामध्ये लेखी उत्तर दिले आहे. श्री आनंद भदौरिया खासदार धोरा मतदारसंघ यांच्याकडून विचारण्यात आलेला प्रश्न पहिला आहे, जून 2024 या महिन्यात 8व्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत सरकारला विविध क्षेत्रांकडून निवेदन प्राप्त झाले आहेत का? दुसरा आहे प्रश्न, आणि असल्यास त्याचा तपशील आणि त्यावर केलेली कार्यवाही प्रतिनिधित्वानुसार. आणि तिसरा आहे, देशातील अभूतपूर्व महागाई लक्षात घेता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन पेन्शनच्या सुधारणेसाठी सरकार 8वा केंद्रीय वेतन आयोग कोणत्या वेळेपर्यंत स्थापन करेल, असे 3 प्रश्न अतारांकित प्रश्न 195 श्री आनंद भदौरिया यांनी विचारलेले होते. सदर प्रश्नाला वित्त विभागाचे राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांनी उत्तर देताना सर्व प्रश्नांसाठी एकच उत्तर दिले आहे. उत्तर देताना नमूद करण्यात आले की जून 2024 मध्ये 8व्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी 2 निवेदन प्राप्त झाली आहेत. सध्या असा कोणताही प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन नाही असे उत्तर देण्यात आलेले आहे. आणि याबाबतचं हे आपण इथं पत्र दाखवत आहोत. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.